नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आपण मागचा जो व्हिडिओ होता इतिहासाचे जे प्रश्न आलेले आहेत टी ई टी एक्झाममध्ये त्याचं ॲनालिसिस आपण केलं होतं आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण इतिहासाचे जे प्रश्न आहेत त्याचं ॲनालिसिस बघणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला जो प्रश्न आहे तो इयत्ता चौथीच्या पुस्तकातून तुम्हाला विचारला गेलेला आहे. खाली दिलेल्या जोड्यांपैकी किंवा जोड्यांमधील चुकीची जोडी ओळखा. तुम्हाला मी ॲनालिसिसमध्ये सांगितलेलं की किल्ल्यांवरती प्रश्न येत असतात. बघा, मुरुंबदेव जो किल्ला होता किंवा जो डोंगर होता याचं नाव बदलून राजगड करण्यात आलेलं होतं, पण या ठिकाणी विशालगड दिलेला आहे म्हणून ही आपली चुकीची जोडी आहे. पान नंबर सत्तावीस बघा, इयत्ता चौथीच्या इतिहासाचं पुस्तक. या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्वराज्याची पहिली राजधानी मुरुमदेवा मुरुंबदेवाच्या डागडुजीसाठी खर्च झाले आणि शिवरायांनी या किल्ल्याला राजगड असे नाव दिले. म्हणजे जे काही मुरुमदेवचा जो काही डोंगर होता किंवा किल्ला होता त्याचं नाव बदलून त्या ठिकाणी राजगड करण्यात आले. त्यानंतर बघा, दुसरा प्रश्न हा तोरणा किल्ल्यावरती आलेला आहे. तोरणा किल्ल्यावरती प्रश्न रिपीट झालेला आहे. तोरणा किल्ला पुण्याच्या डॅश डॅश आहे, तर याचं योग्य उत्तर आहे नैऋत्य दिशेला आहे. हा सुद्धा प्रश्न तुमचा इयत्ता चौथीच्या शिवछत्रपती परिसर अभ्यास भाग दोन याच्या पान नंबर पंचवीस मधनं विचारला गेलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, पुण्याच्या नैऋत्येत चौसष्ट किलोमीटरवर कानद खोऱ्यामध्ये हा किल्ला आहे, म्हणजे तोरणा किल्ला. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला सामाजिक म्हणजे नागरिकशास्त्रावरती विचारलाय की पंचायत समितीच्या सभापतींची व उपसभापतींची मुदत डॅश डॅश वर्षांची असते. त्याचं योग्य उत्तर आहे अडीच वर्षांची असते. इयत्ता सहावीचं जे काही पुस्तक आहे इतिहास व नागरिकशास्त्र याचं पान नंबर सहासष्ट बघा, त्या ठिकाणी तुम्हाला हा रेफरन्स भेटतो. पंचायत समितीचे पदाधिकारी बघा, पंचायत समितीच्या निवडणुका दर पाच वर्षांनी होतात. निवडून आलेले प्रतिनिधी आपल्यापैकी एकाची सभापती आणि एकाची उपसभापती म्हणून त्या ठिकाणी निवड करतात. पंचायत समितीची सभा बोलवणे, सभांचे कामकाज चालवणे ही जबाबदारी सभापतीची असते. सभापतीच्या अनुपस्थितीमध्ये उपसभापती काम पाहतो. आता या ठिकाणी पंचायत समितीच्या सभापतींची उपसभापतींची मुदत किती वर्षांची असते हे या ठिकाणी दिलेलं नाहीये, पण जे रेफरन्स आहे प्रश्न कुठे विचारलं कुठनं विचारलं गेलेलं आहे ते मला तुम्हाला सांगायचं होतं. या ठिकाणाहून तो विचारला गेलेला आहे. ओके, पंचायत समितीचे पदाधिकारी. त्यानंतर बघा, पुढे तुम्हाला विचारलं होतं कुंदग्राम, पावा, दिनाजपूर, उदयगिरी ही तीर्थक्षेत्र डॅश डॅश धर्माशी संबंधित आहे. याचं योग्य उत्तर आहे जैन धर्माशी ही तीर्थक्षेत्र संबंधित आहेत. पुन्हा हा प्रश्न तुम्हाला इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता सहावी या पुस्तकामधनं विचारलेला आहे. पान नंबर बघा वीस. बघा, वर्धमान महावीरांनी ज्ञानप्राप्तीसाठी घरादाराचा त्याग केला. त्याच्यानंतर त्यांना जीन म्हटलं गेलं.
बघा, कुंडग्राम येथे वर्धमान महावीरांचा जन्म झाला आणि आपल्या प्रश्नामध्ये दिले बघा कुंडग्राम किंवा कुंदग्राम हे या ठिकाणी जैन धर्माशी संबंधित आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा, तुम्हाला विचारला आहे प्रसिद्ध वैद्य जीवक डॅश डॅश या राज्याशी संबंधित आहे, तर याचं योग्य उत्तर आहे मगध. याचा रेफरन्स तुम्हाला मिळतो सहावीच्याच पुस्तकामध्ये, जुन्या पुस्तकामध्ये, ओल्ड सिलेबसच्या पुस्तकामध्ये, जे हिंदी एडिशनचं पुस्तक आहे त्याचं पान नंबर सदोतीस, तिथे तुम्ही बघू शकतात की बिंबिसार के दरबार में जीवक नाम का विख्यात वैद्य था. आणि हा जो बिंबिसार राजा होता तो मगधशी संबंधित आहे, म्हणून आपलं ॲन्सर त्या ठिकाणी मगध येणार. बघा, पुढे तुम्हाला विचारलं होतं की नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचा नियुक्त प्रमुख कोण असतो. आता इतिहास आणि नागरिकशास्त्र इयत्ता सहावीचं पुस्तक याच्यामधूनच पुन्हा एकदा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. याचं पान नंबर बहात्तर तिथे तुम्ही बघू शकतात. प्रत्येक नगर परिषदेसाठी एक मुख्याधिकारी असतो, तर प्रमुख कोण असतो, तर मुख्याधिकारी असतो. त्यानंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला जोड्या लावण्यासाठी प्रश्न होता ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद, आणि कुठल्या वेदामध्ये कुठली माहिती आहे, हा सुद्धा प्रश्न तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र पुस्तकातून विचारलेला आहे. पान नंबर आहे पंधरा, याच्यावरती तुम्ही बघू शकता ऋग्वेद संहिता, याच्यामध्ये बघा यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या सगळ्या वेदांची त्या ठिकाणी तुम्हाला माहिती दिलेली आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा, भारतामध्ये राजा, महाराजा, राव बहादूर यासारख्या पदव्या रद्द केल्या आहेत, याचं कारण काय आहे? तर लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेदभाव दाखविणाऱ्या पदव्या देण्यास संविधानाने बंदी घातली आहे. कुठनं प्रश्न विचारलेला आहे? इयत्ता सातवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पुस्तकामधनं प्रश्न विचारला आहे. बघा, राजा, महाराजा, राव बहादूर या पदव्या, बघा लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेद दाखवणाऱ्या पदव्या देण्यास संविधानाने बंदी घातली आहे. पान नंबर सत्याहत्तर, त्यावरती तुम्हाला ही माहिती त्या ठिकाणी मिळेल. बघूया पुढचा प्रश्न. बघा, भारत एक सार्वभौम राष्ट्र आहे, काय कारण आहे? तर भारत हे बाह्य नियंत्रण नसणारे आणि अंतर्गत क्षेत्रात सर्वश्रेष्ठ असलेले व स्वतंत्रपणे आपला कारभार करणारे राष्ट्र आहे, म्हणून त्याला या ठिकाणी सार्वभौम राष्ट्र असं म्हटलं जातं. पुन्हा एकदा इयत्ता सातवीच्याच इतिहास आणि नागरिकशास्त्र या पुस्तकाच्या पान नंबर अडुसष्ट वरनं हा प्रश्न फ्रेम झालेला आहे. बघा, सार्वभौम राज्य, सार्वभौम राष्ट्र, तर ही माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. बघा, परकीय नियंत्रणाखाली नसणे, हा बाह्य नियंत्रणाखाली नसणारे.
पुढे तुम्हाला विचारले की शाळा महाविद्यालयातील प्रवेशासंदर्भातील स्त्रिया व दुर्बल घटकांसाठी राखीव जागा असतात, हे कशाचं उदाहरण आहे? तर समानतेच्या अधिकाराचं उदाहरण आहे. हा प्रश्न त्या ठिकाणी रिपीट झालेला आहे. मागचा जर व्हिडिओ बघितला असेल तुम्ही तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा प्रश्न होता. तर समानतेचा हक्क बघा, स्त्री पुरुष असा भेदभाव करता येणार नाही. हा सुद्धा प्रश्न तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पुस्तकातनं पान नंबर सत्याहत्तर वरनं विचारलेला आहे. त्यानंतर बघा, भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची सदस्य संख्या डॅश डॅश झाली. त्याचं योग्य उत्तर आहे दोनशे नव्याण्णव. पुन्हा एकदा प्रश्न विचारलेला आहे इतिहास व नागरिकशास्त्र या पुस्तकातनं पान नंबर पासष्ट वरनं. तुम्ही आता बघितलं असेल हा एकच क्वेश्चन पेपर आहे आणि एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये चार ते पाच प्रश्न हे एकाच पुस्तकातनं आलेले आहेत आणि ते सुद्धा नागरिकशास्त्राचे. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोनशे नव्याण्णव सदस्य, संविधान सभेमध्ये एकूण दोनशे नव्याण्णव सदस्य होते. बघूया पुढचा प्रश्न. सुफी संत मूळचा टिंबटिंब आहे. इथे उत्तर आहे इराणमधील. येथे सुफी संतविषयी माहिती तुम्हाला पुन्हा एकदा इयत्ता सातवीच्या पुस्तकात भेटते, इतिहास आणि नागरिकशास्त्राच्या पान नंबर तेरावरती. तुमच्या लक्षात आलं असेल कुठल्या बुकला जास्त वेटेज आहे आणि कुठल्या टॉपिकला सुद्धा. आता इयत्ता आठवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र पुस्तकातनं प्रश्न आलेला आहे की अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर बेगम हजरत महल यांनी डॅश डॅशमध्ये आश्रय घेतला. तर याचं योग्य उत्तर आहे नेपाळ. तर बघा हजरत महल यांनी नेपाळमध्ये आश्रय घेतला. नानासाहेब यांनी सुद्धा नेपाळमध्ये आश्रय घेतला. पुढचा प्रश्न सुद्धा इयत्ता आठवीच्याच इतिहास आणि नागरिकशास्त्राच्या पुस्तकातनं विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा होता की हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशा शब्दात लोकमान्य टिळकांनी डॅश डॅश यावर टीका केली. त्याचं योग्य उत्तर होतं मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा. बघा पान नंबर तीस, त्या पान नंबर तीस वरती मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा दिलाय आणि या ठिकाणी दिलंय बघा हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशा शब्दात लोकमान्य टिळकांनी या कायद्यावर टीका केली. इयत्ता आठवीचं पुस्तक पान नंबर तीस. पुढे तुम्हाला विचारलं होतं की संविधानाच्या अंमलबजावणीसाठी सव्वीस जानेवारी हा दिवस निश्चित करण्यात आला, काय कारण होतं? तर पूर्ण स्वराज्याच्या मागणीसाठी एकोणीसशे तीस पासून हा दिवस स्वराज्य दिन म्हणून साजरा केला जात असे, म्हणून आपण काय केलं, सव्वीस जानेवारी हा दिवस निवडला. रेफरन्स काय आहे, कुठनं प्रश्न फ्रेम झालाय, तर ओल्ड सिलेबसचं जे काही पुस्तक आहे इयत्ता आठवीचं भारताचा इतिहास आधुनिक काळ या पुस्तकातलं पान नंबर सत्याऐंशी बघा, तिथे तुम्ही बघू शकता सत्तावीस जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात यावा असे ठरवण्यात आले. ब्रिटिश सत्तेपासून भारताला मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्याचा लढा अहिंसक मार्गाने चालवण्याची प्रतिज्ञा सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी देशभर करण्यात आली. त्यामुळे हा लक्षात बघा इथे एकोणीसशे तीस पूर्ण स्वराज्याची मागणी. बघूया पुढचा प्रश्न.
हा प्रश्न सुद्धा इयत्ता आठवीच्या ओल्ड सिलेबसच्या पुस्तकामधनं फ्रेम झालेला आहे. अमेरिकेत संविधानात घटनेची गरज निर्माण झाली कारण छोटी राज्य एकत्र येऊन नवीन देश तयार झाला. बघा, प्रजासत्ताकाची स्थापना, वसाहतींचे स्वातंत्र्य युद्ध सुमारे सात वर्ष चालले. अखेरीस अठराशे सतराशे त्र्याऐंशी साली इंग्लंडने वसाहतींना स्वातंत्र्य मान्य केले आणि स्वतंत्र झाल्या तेरा वसाहतींनी सतराशे एकोणनव्वद साली एकत्र येऊन अमेरिकेचे प्रजासत्ताक संघराज्य स्थापन केले. आधुनिक काळातील हे पहिले प्रजासत्ताक राज्य होय. छोटी राज्य एकत्र येऊन नवीन देश तयार झाला. हां, हे तेरा वसाहती तुम्ही बघू शकतात. पुढे तुम्हाला विचारलेलं होतं की भारतीय निमलष्करी दलात पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही, याचं योग्य उत्तर आहे गृहरक्षक दल. तुम्ही इथे बघू शकता निमलष्करी दले इतिहास आणि राज्यशास्त्र इयत्ता नववीचं पुस्तक पान नंबर सत्तेचाळीस. आता या निमलष्करी दलांमध्ये बघा सीमा सुरक्षा दल आहे, तटरक्षक दल आहे, पोलीस दल आहे, जलद कृती दल आहे, पण गृहरक्षक दल त्याच्यामध्ये नाहीये. तुम्हाला तेच विचारण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न बघूया. मराठी विश्वकोशाचे पहिले संपादक डॅश डॅश होय, याचं योग्य उत्तर आहे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी. प्रश्न फ्रेम झाला होता इयत्ता दहावीच्या इतिहास आणि राज्यशास्त्र पुस्तकामधनं पान नंबर आहे पासष्ट. बघा, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री, विश्वकोश निर्मिती सुरू झाली. बघा, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या नेतृत्वाखाली विश्वकोश विश्वकोशाची निर्मिती सुरू झाली. हे वाचून घ्या माहिती, इथे तुम्हाला उत्तर भेटून जाईल. ओके, त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न, अनाथ बालिका आश्रमाची स्थापना डॅश डॅश यांनी केली, याचं योग्य उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न फ्रेम झाला होता इयत्ता अकरावीच्या जुन्या पुस्तकामधनं पान नंबर शहाऐंशी बघा. इथे बघा अनाथ बालिका आश्रम संस्था स्थापन केली महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. ओके, पुढचा प्रश्न बघूया. तुम्हाला विचारलं होतं की सोनेरी गरुड पक्षाचे चिन्ह टिंबटिंब घराण्याचे आहे, याचं योग्य उत्तर आहे शिलाहार घराणे. हा सुद्धा प्रश्न कुठनं फ्रेम झालाय तर अकरावी इतिहासाच्या जुन्या पुस्तकामधनं, ओल्ड सिलेबसमधनं पान नंबर नऊ वरती तुम्ही बघू शकतात शिलाहार घराणे. बघा, सोनेरी गरुड पक्षाचे चिन्ह हे राजघराण्याच्या निशावर असल्या निश निशाण्यावर असल्याचे दिसून येते. त्यानंतर बघूया पुढचा प्रश्न. बघा, श्रीधर्मनीती या ग्रंथाचे लेखिका कोण होत्या? परत प्रश्न कुठनं आलेला आहे, कुठनं फ्रेम झालेला आहे? अकरावी इतिहास ओल्ड सिलेबसचं पुस्तक, जुनं पुस्तक, पान नंबर अडोतीस. हे इथे तुम्ही बघू शकता. श्रीधर्म नीती इत्यादी ग्रंथ उल्लेखनीय आहेत. आणि कोणी लिहिलंय? पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई असा तो तिथे एक मुद्दा आहे आणि सगळी पंडिता रमाबाई यांच्याविषयी माहिती इथे दिलेली आहे. तुम्ही बघू शकता दोन ते तीन प्रश्न अकरावी इतिहासाच्या जुन्या पुस्तकामधून फ्रेम झालेले आहेत. ओके, पुढचा प्रश्न हा सुद्धा अकरावी इतिहास जुना पुस्तक पान नंबर एकशे पंधरा ओल्ड सिलेबसमधनं आलाय की संस्थानांवरील लढाईची योजना ऑपरेशन पोलो या सांकेतिक नावाने ओळखली जाते. डॅश डॅश संस्थानावरील लढाईची योजना, तर योग्य उत्तर आहे हैदराबाद. बघा इथे दिलेलं आहे ऑपरेशन पोलो हैदराबाद संस्थान. मी सगळं वाचत बसत नाही, जस्ट तुम्हाला मी सोर्स सांगतोय, तुम्ही रीड करा, तुम्हाला तिथे आन्सर त्याचं मिळून जाईल. आता हे जे काही पुढचे प्रश्न आहे याचे सोर्सेस काही उपलब्ध झालेले नाही आहे, ते उपलब्ध झाले की मी तुम्हाला ते एक्सप्लेन करेल. आत्ता हे जे काही आपण दहा बारा पंधरा प्रश्न बघितलेले असतील त्याच्यामध्ये बघा सातवीच्या पुस्तकामधनं नागरिकशास्त्राचे जे प्रश्न आहेत ते आलेले आहेत. त्याच्यानंतर आधुनिक इत आधुनिक भारताचा इतिहास याचे प्रश्न इयत्ता आठवीच्या पुस्तकातनं आलेले आहेत. समाज सुधारकांविषयी प्रश्न अकरावीच्या इतिहासाच्या जुन्या पुस्तकामधनं आलेले आहे. तर मग या पुस्तकांवरती तुम्हाला जास्त फोकस करायचं विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Have a nice day. Bye bye. लवकरच भेटूया ॲनालिसिसच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.